ना, हो, मग ठीक आहे.
आणि अहमदाबादला पैजण स्वस्त असतात.
हा, मग पैजण घेण्यासाठी अहमदाबादला जाऊ. खुल जा. ये बघा.
पुढे येतील, पुढे, पुढे येतील, पुढे.
मागे, मागे.
अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे. अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे. अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे. तिला मॅचिंग, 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 मॅचिंग नवरा पाहिजे. तिला मॅचिंग, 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 मॅचिंग नवरा पाहिजे. जरा केअरिंग पाहिजे, जरा डेअरिंग पाहिजे, जरा केअरिंग पाहिजे, जरा डेअरिंग पाहिजे. तिला मॅचिंग, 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 मॅचिंग नवरा पाहिजे. तिला मॅचिंग, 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 मॅचिंग नवरा पाहिजे.
गोजिरी गोजिरी जोडी आहे जबर, लाखात एक हे मेळ पोरीचं दर, अशा या दोघांना कोणाची नजर लागू ना. साजिरी गोजिरी जोडी आहे ही जबर, लाखात एक हे मेळ पोरीचं दर, अशा या दोघांना कोणाची नजर लागू ना.
जेव्हा पाहिलं हिला ये दिल हिल्ला हिल्ला, सारा जिल्हा हिल्ला, हुआ रे जलजला. ओ, जेव्हा पाहिलं हिला ये दिल हिल्ला हिल्ला, सारा जिल्हा हिल्ला, हुआ रे जलजला. घराच्या सामोरी नजरेची शाळा ही रोज रोज भरवायची हाय. लैलानी मजनूची साडवाली लवपुरी आपल्याला बदलायची हाय हाय हाय. ही सुरेखा आपल्याला पटलेली हाय. अरे खिडकीमधून कशी लाजून हसलेली हाय. अरे हसली हसली त्या फुलटू फसलेली हाय. हसलेली हाय, हसलेली हाय, ती मला पाहिजेली हाय. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग तिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग तिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
डान्स झाला की सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
दिसतीया भारी नेसून साडी, काळजाचं पाणी पाणी करतीया पोरगी.
डान्स झाला की टाळ्या वाजवा हो सगळ्यांनी.
गावरान बोली, खट्याळ थोडी, माझ्या काळजाची चोर ही. थोडं माझ्या फिरामध्ये पड तू ग बाई, खुळ्यागत झालं मन तुझ्याच पायी. आता मला लागली या लग्नाची घाई, नाही आता बोलू नको अगं माझे राणी. होशील का या बठ्याची सोबत घरवाली? मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग तिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
ये दिल चलेगा अब ना कोई बहाना, गोरी को होगा अब साजन के घर जाना. माथे की बिटिया क्या बोले है, सुन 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 सुन. साजन जी घर आए, साजन जी घर आए, दुल्हन क्यों शर्माए, साजन जी घर आए. ओए छोरे दिल से निकले बोल मोरे, ओए छोरे दिल से निकले बोल मोरे, मैंने प्यार तुझी से है किया, हाँ मैंने तुझको ही माना है पिया. ओ तूने थामा आज ये आंचल है, मन में एक हलचल है, मैं न भूलूंगी ये वो पल है सांवरिया. कंगना बिन के खनकेला, कंगना बिन के खनकेला, ताने सुनावे चूड़ियाँ. ओ जी जी, ओ जी जी, क्या कह के उनको बुलाओगे, दूल्हा बन के जो आएंगे. ओ जी जी बोलो तो क्या कह के उनको बुलाओगे, दूल्हा बन के जो आएंगे. ए जी ओ जी हम ना कहेंगे, हम तो इशारों में बातें करेंगे. ए जी ओ जी हम ना कहेंगे, हम तो इशारों में बातें करेंगे. सब जैसे अपने उनको बुलाते हैं, वैसे हम ना बुलाएंगे. ओ छोड़.
बरोबर मेकअप स्टोरी स्टोरी हे पावसा आएगा. ए ते कंदील कुठे आहेत? नंतर लाईत काय कंदील? <laughs> कंदील नंतर चला. हाय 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 तकी हाय कर.
हाय हाय कर सखी, हाय कर.
हाय तू हाय कर.
हाय.
सगळे हाय करा. पिंट्या दा हाय कर. सर्व जमलोय. श्रेयस भात वाढतोय. ए आता कॅमेरा आलाय म्हणून शायनिंग मारू नको आता इथं.
ते बघ, ती सांगते दुपारची वाटत तिला पाहिजे होता.
काय ना काय नाही, मागासपासून खोलीन होतास तिथे माझ्यासोबत. इकडे बघा.
बस इथं.
ए सॉरी सॉरी यांना मी मला नाही घ्यायचं आहे ना, कारण काय ये चालतंय ना.
असू दे, चालतंय चालतंय, आता काय चालतंय.
हा मग ठीक आहे चालतंय.
आणि अहमदाबादला पैजण स्वस्त असतात.
पैजण घेण्यासाठी अहमदाबादला जाऊ
नाही, मी बोलतो तिला, ती मला विचारत तिथं.
असं आहे काय?
तिथं चांदी स्वस्त. कामाचं नाही.
इकडे सर्व बसल्यात. मावशी चला ब्लॉग एंड करायची वेळ आली. लाट म्हणजे लास्टचा नाही पण या व्हिडिओ पुरता टाटा करा.
हाय.
चला बाय बाय.
बाय बाय.
या व्हिडिओ पुरता बाय बाय. मस्त कार्य झालेला आपला, सर्वांनी सहकार्य केला मस्त, त्याच्याबद्दल धन्यवाद ना आपल्या सर्वांकडून.
कार्य पार पडला.
हा. आणि इथं सर्व गिफ्ट ठेवलेत. हे बघा, आंबा गायब करते नंतर याच्यातून. खुल जा. ये बघा किती पैसे जमवले, भरपूर पैसे.
ए लपवा लपवा लपवा, दाखवा जरा.
पैशांना नजर लागेल. हे बघा सर्व झालं ना सर्व.
अचानक आला कसा यो इथं? धाड टाकायला.
आलो म्हणजे धाड टाकली मी तुमच्यावर.
इन्कम टॅक्स देशील ना आमच्या इथनं?
चला
बस खाली.
बाय. एंड करतो साखरपुड्याचा ब्लॉग एंड करतोय.
ये माझं सोन्या, माझ्या सोन्या.
3-4 दिवस मस्त सर्व फॅमिली सोबत घालवल्यानंतर बाय बाय बोलण्यासाठी म्हणजे जरासं वाईट वाटतंय, पण आता परत आपले भटकंतीचे ब्लॉग सुरू होतील.
पायाचा
फॅमिलीचे ब्लॉग कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा, म्हणजे कसं आपण अधोमध्ये फॅमिली ब्लॉग पण टाकत राहू, जर आमची तुम्हाला फॅमिली आवडत असेल तर ओके, आणि नसेल आवडत तरी आम्हाला टाकायलाच लागेल, नाही इलाज आहे, काहीतरी टाकायलाच लागेल.
रूम का नाही झाली ए माझं थॉटफुल मेसेज होतं त्याच पाठी.
भाऊ बघा त्या ब्लॅक बॅगमध्ये तुम्हाला बघितलं असेल मगाशी काय काय दिलंय, तुम्हाला विचार पडला असेल काय हिने खोलली नाही बॅग ती.
साठी आणि त्याच्या पाठीमागं मेसेज
मेकअप किट दिल्या पूर्ण सर्व.
माझे याच्यात.
Thank you mister तरी बोल. अ? काय नुसता घे घे केला. मेहनत दाखवला पाहिजे. जे काम आयत्यावर करायला येतात त्यांची मेहनत दाखवायला पाहिजे.
मी करत होती.
नाही, मस्ती करते.
भाकरी खातच राजदीप.
सकाळपासून खूप ते एक मेहनत केलेली आहे. जरा सकाळपासून जाम ते एक काम केलेलं आहे. तर आता थोडा काय थंडा वगैरे काय करायचा आहे?
जेवायच्या आधी विचारायला पाहिजे.
काय विषय आहे? तुला बोललेलो ना कॉन्टॅक्ट.
आले आले श्रेयसनी जेवायला बसवलं डायरेक्ट.
जेवतोय जेवतोय, चला बस बस.
तू तर काय बायकोसोबत जेवढ्याशी बसशील ना?
आम्ही बसतो तिघ जण सोबत, जयेश, मी, मानसी.
चिकन देऊ मामा.
ये काय वजरी, वजरीचा खिम्मा ना? वजरीचा खिम्मा आहे. इथं सर्व महिला मंडळी बसले आपली. हा मग त्यांना सकाळपासून माहीतच त्या कॅमेऱ्यामध्ये जे काम करतात ते दिसतात काम करताना, जे नाही दिसत त्यांना बलजबरीशी घ्यावायला लागते. मग
बिनकामाच्या ना काय त्यांची जरूर आहे.
<laughs>
आम्ही कामवाले आहे नाही.
बायच्याच कांदा कापाची स्पीड बघितली सकाळी. <laughs> सगळी बसले. हे मम्मीला बघितले का तर आवडते. सगळी बसली बघा. श्रेयस पण आहे. मावशी
तुम्हाला
बघा आम्ही सर्व जेवायला बसलो आता.
जयेश बैराच आहे.
जेवायला बसलो. जेवलास ना तू?
ते बोकराचं ते आहे.
आणि मी बघा काय काय घेतलंय. मटण घेतलंय, कालची ना वजरी सुका पहिल्यांदा खाणार आहे मी.